नमस्कार नमस्कार, तुमची लाडकी लाडकी सुवर्णाची ताई शितकल. आज मी खास महत्वाच्या विषयावरती बोलणार आहे, ते म्हणजे स्त्रियांच्या मानसिक पाळीबाबत स्वामी काय सांगतात या विषयाबाबत. समर्थ बावीस वर्षे अक्कलकोटमध्ये वास्तव्य करून होते. त्यांचे अक्कलकोटमध्ये दरबार भरत असे आणि त्यावेळी अनेक भक्त अक्कलकोटमध्ये येत असत. स्वामींचा दरबार भरल्या भरल्यावर अनेक भक्त माथा ठेवून स्वामींचं दर्शन घेत असत, तसेच स्वामींचा आशीर्वाद घेत असत. परंतु जर का एखादी अडचणीत असलेली बाई, म्हणजे जिला विटाळ आलेला असलेला, ती बाई गर्दीतनं दूर बसून आपले दर्शन घेत आहे असं जेव्हा स्वामींना दिसलं, तेव्हा ते स्वामी उठून त्या बाईकडे जात तिला आपल्या हाताने प्रसाद भरवत असत. विटाळ या शब्दाचा त्यांना खूप खूप राग होता. स्वामी म्हणतात की स्वामी म्हणतात की बाई ही आई आहे. आई कधीही विटाळाशी होत नाही. जिने जन्म दिला तिलाच घरात घरातून बाहेर बसवतात, असे शब्द स्वामी आपल्या भक्तांना बोलत असत. आईचा कधीच विटाळ होत नसतो आणि जर हा विटाळ असेल तर अवघ्या या जगा या अवघ्या या जगा जगात विटा विटाळणेच निर्माण झाले. आणि त्या अर्थाने बघशील तर या जगात जन्मलेले प्रत्येक व्यक्ती हा विटाळलेला आहे, अगदी तू सुद्धा, असे स्वामी भक्तांना म्हणत म्हणत असे. आता तुम्हाला काय समजलं मला नाही माहिती, पण मी सांगितलं तुम्हाला की खूप छानसं असं हे. धन्यवाद फॅमिली, तुमची लाडकी लाडकी सुवर्णाताई शितकल. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.